माने साहेब आपल्या विनंतीवरून इथे आलेले आहेत, त्यांना महाडला जायचं आहे. तर मी आता कर्जतचे जे उपअभियंता आहेत केंद्रे साहेब यांना विनंती करतो का आम्ही ज्या समस्या मांडलेल्या, आपण तर आता नवीनच आलात आणि आपण आल्या आल्या हे उपोषण आणि आंदोलन सुरू झालेलं आहे, तर आपण या सर्व जनतेसमोर, पाऊस पडतोय पण अनेक लोक टेक्नॉलॉजी असल्या कारणाने लाईव्ह बघतायत, तर आपण कशा प्रकारे या आंदोलनाच्या निमित्ताने काम सुरू केलेलं आहे आणि पुढची आपली कशा प्रकारचं नियोजन असणार आहे या संदर्भात 2 मिनिटात आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
नमस्कार सर्वांना. सन्माननीय व्यासपीठ, संघर्ष समितीचे नेतृत्व वकील साहेब, टेक्निकल नेतृत्व दातार साहेब, महिला भगिनी, सर्व आजी माजी लोकप्रतिनिधी, संकेतजी, मला सर्वांचं नाव माहीत नाही, तर त्याच्यामध्ये उपस्थित पत्रकार बांधव, ह्याने मला जे उपोषण झाले, साखळी उपोषण केलं, यांचा मला पण बराचसा फायदा झाला आणि मला जवळपास सगळीकडचे प्रॉब्लेम समजले 8 दिवसामध्ये.
थोडं इकडे मागे आहे ना थोडं, मग मागे आहे. थोडं मागे आहे.
आणि मी काही जास्त बोलणार नाही, कारण बरेचसे विषय त्यांनी सांगितले, दादा साहेबांनी सांगितले. तर जे जे कामं करायचे आपल्याला, जसं पोल बदलणे, शिफ्टिंग पोल करणे, एक्सप्रेस फीडर, हे प्रत्येकाचे वेगवेगळे विषय आहेत.
काय हो असं करतो?
पण तुम्हाला एक खात्री देतो, मी आल्यापासून जे आपल्या कर्जतला इन्कमर होतं, जे सर्वात महत्त्वाचं अगोदर जिथं कंडक्टर म्हणजे जिथं प्रॉब्लेम चालू होते हमेशा हमेशा, तो मी कंडक्टर बदललेला आहे. एक 10-8 गाड्याचा कंडक्टर बदललेला आहे. त्याच्यानंतर तुमचं ह्या शहरामधले पोल जे होते, सडलेले पोल, खराब झालेले पोल, ते पण काम चालू झाले, लोकांना बघितलं पण असेल. त्याच्यासोबत सोबत कर्जत शहरासोबत सोबत कळंब सेक्शन असेल, आमचा वारे सेक्शन असेल, कशाळे म्हणजे काडाव सेक्शन असेल, तिथं पण लाईनवर काम चालू झालेलं आहे. आज नेरळमध्ये पण काम केले आम्ही काल आणि परत 2 दिवस. आता मी जास्त बोलणार नाही, सगळ्याच समजलेलं आहे. मी तुम्हाला एक अंतकरणातून सांगतो, मी तालुक्यातल्या प्रत्येक वाडीपाड्यापर्यंत ग्राहक विमुख सेवा कशी जाईल आणि 24 तास उजेड सप्लाय कसा राहील हे पण उच्च दाबाने यासाठी मी इमानदारीने प्रयत्न करणार. धन्यवाद.
धन्यवाद केंद्रे साहेब. म्हणजे आम्ही पाहिलेलं आहे 12 तारखेपासून आम्ही आंदोलनाच्या निमित्ताने तुमची भेट झाली आणि तुम्ही दखल घेऊन कर्जत शहरात आणि ग्रामीण भागामध्ये लगेच पोल कंडक्टर बदलण्याला सुरुवात केलेली आहे. अशाच प्रकारचं जर काम केलं तर कर्जतकर नक्कीच आपल्याला सहकार्य करतील. मी यानंतर जे अधीक्षक अभियंता आहेत आदरणीय माने साहेब यांना विनंती करतो, आपल्याला आंदोलनाची पूर्ण कल्पना आहे, यापुढे आपली सेवा आम्हाला कशी राहील, जनतेने काय करावं आणि कोणी काय करावं या संदर्भात सुद्धा आपण मार्गदर्शन केलं तर बरं होईल असं मी तुम्हाला विनंती करतो.
हो तर
कर्जत तालुका संघर्ष समितीचे प्रमुख कैलासजी मोरे साहेब, दातार साहेब,
आमले मागे.
आता हे मला सुद्धा बरीचशी नावं, देशमुख साहेब आहेत, काही व्यापारी मंडळी आहेत, महिला भगिनी आहेत.
मित्र हो, जेव्हा आपल्यासारख्या सुशिक्षित जनतेनं जेव्हा एखादी सूत्र हातात घेतली संघर्षाची, तर त्यातून काय साध्य होऊ शकतं याचंही आजचं ज्वलंत उदाहरण आहे. मी निश्चितपणे मोरेसाहेब आणि संकेतही या ठिकाणी उपस्थित आहे. निश्चितपणे मोरेसाहेब आपल्याला मी धन्यवादच देईल. त्याचं कारण असं की जसं आता केंद्रे साहेबांनी सांगितलं की ते आले आणि मला ह्याचा फायदा झाला. फायदा ह्या अंगाने की कर्जत तालुका समजण्यामध्ये आणखी त्यांना जे 5-6 महिने गेले असते ते तुम्ही त्यांना समजून सांगितलं. खरं तर मित्रांनो, मी सुद्धा गेल्याच महिन्यात या जिल्ह्यामध्ये रुजू झालो आणि मी कुठेतरी पेपरला वाचलं की आपलं काहीतरी आंदोलन होणार आहे. मला प्रश्न पडला की संघर्षाची भूमिका, आंदोलनाची भूमिका आणि जे काही पुढची कारवाईची भूमिका ही जेव्हा ग्राहकांना घ्यावी लागते तेव्हा निश्चितपणे आम्ही कुठेतरी त्या ठिकाणी कमी पडतो. हे समजून घेण्याकरता मी स्वतः 20 जुलैला मला कोणाचं निमंत्रण नव्हतं किंवा मला कोणी सांगितलं पण नव्हतं, पण मी ते पेपरला वाचलं आणि मी या ठिकाणी हजर झालो. आता आपल्या भावना एवढ्या तीव्र होत्या की तुम्ही सुद्धा ठरवलं होतं की ह्या मुळापर्यंत गेल्याशिवाय आपण मागं हटायचं नाही आणि ते तुम्ही या ठिकाणी करून दिलं. ज्या काही 29 मागण्या आपल्या ज्या आहेत त्या निश्चितपणे त्यातल्या 90% मागण्या ह्या आमच्या हातातल्या मागण्या आहेत. मला थोडं खेद वाटतो की या एवढा गॅप कसा राहिला. भले काही थोडा काही चुका आमच्याकडे असतील, निश्चितपणे आमच्याकडे जास्त चुका असतात, कारण आम्ही सर्व्हिस सेक्टरमध्ये काम करतो आणि ग्राहक म्हणून जे आपल्याला सेवा द्यायला पाहिजे त्याच्यामध्ये आम्ही निश्चितपणे कुठेतरी कमी पडलो असेल. फक्त किरकोळ एकच मुद्दा मला थोडा महत्त्वाचा या ठिकाणी जो थोडा आपल्या स्कोपच्या पलीकडे आहे माझ्या पण, की जो इन्कमिंग फीडर नवीन टाकणे, जसं दातार साहेबांनी क्लिअर सांगितलं, आम्ही सर्व त्याच्यामध्ये लिहून दिलेलं आहे. तरीसुद्धा मोरे साहेब आपले आणि ह्या सर्व टीमची इथं संकेत पण आहेत, यांची पण आपल्याला मदत घ्यावी लागेल की या ठिकाणी जर उच्चदाब उपकेंद्र झालं संकेत, आपल्याला आमदार महोदयांची पण लोकप्रतिनिधींची मदत घ्यावं लागेल. उच्चदाब उपकेंद्र झालं तर याच्यातले 95% आपले प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. बाकीचे काही किरकोळ विषय आहेत की ह्या पोल बदली करणे, तो बदली करणे, त्याचं काम आम्ही सुरू करू. आणि मी आल्याल्याच मोरे साहेबांना मी सांगितलं की मोरे साहेब, ह्या तुमचा जो लढा आहे, तुम्ही जे मुद्दे मांडले ह्याच्यावरती मी थांबणार नाही. मी सुद्धा एक समिती गठीत करणार आहे. मी तहसीलदार साहेबांना विनंती करेल आणि त्या समितीमध्ये शिव असतील, आमचे कार्यकारी अभियंता असतील, आम्ही असो नाही, त्याची मंथली मिटिंग आपण ठेवू, हे मीच साहेबांना सांगितलं. आणि मोरे साहेबांनी पण एक त्या निवेदनामध्ये एक शेवटचं वाक्य त्यांनी मला वाचून दाखवलं की ह्याचा आढावा तुम्ही आम्हाला सादर करायला पाहिजे. तर तर जर एवढं सहकार्य जर कर्जतकर आम्हाला करतायत तर निश्चितपणे आम्ही त्याच्या दहापटीनं काम करू आणि जास्त बोलण्यापेक्षा करून दाखवून आपल्याला त्याचं व्हिज्युअल इफेक्ट परिणाम आपल्याला दिसेल अशी मी या ठिकाणी महावितरण आमच्या सर्व अभियंते कर्मचाऱ्याच्या वतीने ग्वाही देतो. आणि मोरे साहेब, मी आपल्याला विनंती करेल की आपलं जे काही आतापर्यंत जे काही 12 तारखेपासून जे उपोषण सुरू आहे ते कृपया या ठिकाणी थांबवावं आणि आम्हाला काम करण्याकरता संधी द्यावी. धन्यवाद.
धन्यवाद माने साहेब, खूप चांगल्या प्रकारचं आपण इथे आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आणि नक्कीच आज तुमची भेट झाली केंद्रे साहेबांची आणि आम्हाला आशा तयार झालेली का कर्जतची विजेची समस्या ही संपणार आहे. मी फक्त आपले एक 5च मिनिटं घेतो. मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल गेल्या अनेक वर्षाच्या या विजेच्या समस्या आहेत आणि या विजेच्या समस्याच्या निमित्ताने आपण व्हॉट्सअप ग्रुपवर, सोशल मीडियावर खूप याच्या संदर्भातला चर्चा केली. अक्षरशः महावितरणच्या अधिकाऱ्यांना नाही त्या जगातल्या शिव्या पण दिल्या, परंतु त्यांच्यात कुठला बदल झाला नाही. शेवटी हा जो उठाव होता तो उठाव कशा प्रकारे करायचा याची चर्चा सुरू झाल्यानंतर मी त्याची तुम्हाला थोडक्यात कोठारी सरांनी पार्श्वभूमी सांगितलेली आहे. मी तर या मुद्द्यावर ठाम होतो का जर आम्हाला सर्व्हिस देत नसाल तर तुम्हाला बिल का द्यायचं? आणि म्हणून आपल्या ह्या आंदोलनाचं सुरुवातीचं स्लोगन होतं नो सर्व्हिस नो बिल. परंतु जसं 14 जुलैला बैठक झाली आणि कर्जतचे व्यापारी, कर्जतचे सर्व पक्षाचे राजकीय नेते, सर्वच लोक तिथे आले आणि एक गोष्ट त्याच्यातली पुढे आली, आदरणीय आपले कोठारी सर असतील, यांनी सांगितलं का हे नो सर्व्हिस नो बिल ही जरा टोकाची भूमिका होईल, तर आपण जरा लोकशाहीच्या मार्गाने गेलो तर बरं होईल. एक इतिहास 1 ऑगस्ट 1920 ला सुरू झालेला आहे, जो महात्मा गांधींनी असहकार आंदोलन सुरू केलेलं. जर तुम्ही सहकार्य करत नसाल, जर ही सर्व्हिस देत नसाल तर आम्ही तुम्हाला का बिल भरायचं, अशी ती एकंदरीत मानसिकता होती. परंतु मूक मोर्चा आम्ही संविधानिक मार्गाने घेतला, त्याच्यानंतर चर्चेला टाइम दिला आणि खरोखर साहेब वाईट मानू नका, देवके साहेब निष्क्रिय आणि कामचोर अधिकारी होता, जे केंद्र साहेबांमध्ये दिसत नाही. तुम्ही बोलत नाही पण आम्ही कौतुक करतोय. जर कौतुक आता जर त्यांच्या कामात बदल झाला तर जे देवके साहेबांसाठी शब्द वापरले ते त्यांच्यासाठी वापरले जातील. कर्जतकर जसे तयारीचे आहेत. तर खूप चांगल्या प्रकारचा हा लढा उभा राहिला. या याच्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल मूक मोर्चाला सुद्धा 70 सर्व राजकीय सामाजिक पक्ष, संस्था, संघटना, डॉक्टर, वकील, पत्रकार इथल्या सर्व लोकांनी यात सहभाग घेतला. या आंदोलनामध्ये सुद्धा 72 संघटनांनी पाठिंबा दिलेला आहे आपल्याला आणि हे आंदोलन यशस्वी झालेलं आहे. दररोज 10 वाजता सुरू झाल्यानंतर 6 वाजेपर्यंत संपेपर्यंत हजारो लोकांची इथं भेट असायची आणि एक जनतेचा हा मूलभूत प्रश्नाला आपण हात घातलेला आणि कर्जतच्या इतिहासामध्ये एक ऐतिहासिक आंदोलन उभं राहिलं की ज्याच्यामध्ये आपण पाहिलं असेल की या कर्जत तालुक्यातला, या कर्जत शहरातला प्रत्येक नागरिक, प्रत्येक घटक या आंदोलनामध्ये सहभागी झालेला आणि कुठेतरी महावितरणच्या अधिकाऱ्यांविरुद्ध, म्हणजे आज तुम्ही खरोखर आमच्याबरोबर एक मित्रासारखे बसलेले आहात, पण महावितरणच्या अधिकाऱ्यांवर जर आम्ही त्यांचं नाव काढलं किंवा बसायला जर गेलो तर आमच्या तोंडामध्ये शिव्या यायच्या.
हे परिवर्तन तुम्ही केलेलं आहे. आणि 12 तारखेचं आंदोलन सुरू झाल्यानंतर पहिल्याच दिवशी इथे केंद्रे साहेब आले, त्यांचा वर्क नव्हता त्या दिवशी, परंतु एक कुठेतरी आम्हाला असं आशा तयार झाली का हा व्यक्ती काम करणार आहे आणि सातत्याने त्यांनी पाठिंबा देऊन परवा दिवशी आम्हाला पत्र दिलेलं. परंतु आम्ही या आंदोलनामध्ये एक भूमिका ठेवलेली की हा आंदोलन हा जनतेचा, आम्ही कुठल्याही राजकीय पक्षाचा, राजकीय व्यक्तिमत्वाचा एकही रुपया घेतला नाही. हा जनतेच्या पैशातून आंदोलन उभं केलेलं, प्रत्येकाने 500-1000 रुपये देऊन हे आंदोलन आम्ही उभं केलं. आणि म्हणून आमची भूमिका अशी होती, बऱ्याचदा आंदोलन तयार करताना लोकांना बोलवलं जातं, परंतु समारोप करताना लोकांना नंतर पेपरला बातमी आल्यानंतर माहीत होतं. परंतु परवा पेपर दिलेला असताना सुद्धा लोकांनी विचारलं तुमच्या मागण्या मान्य झालेल्या आहेत तरी सुद्धा तुम्ही उपोषण का संपवत नाही? परंतु जे पत्र तुम्ही दिलेले आहे ते आम्ही पहिले लोकांना देऊ, लोकांना वाचायला देऊ, त्याची कॉपी सुद्धा इथे ठेवली. कारण तुम्ही त्या संदर्भातलं तुम्ही सुद्धा प्रामाणिकपणे त्याचे सराव, सर्व ठराव, प्रती सर्व गोष्टी आम्हाला दिल्या आणि दिवसभर काल नागरिकांनी इथं येऊन त्याचं सर्व वाचन केलं आणि खरोखर सर्वांचं एक समाधान तयार झालं. आणि त्याच्यानंतर सर्वांची विचार विनिमय करून आज आपण हे उपोषण समाप्त करायचं आहे याच्यासाठी आमचा दिवस आणि हा टाइम ठरलेला. आपल्याला फोन करताना आमची मानसिकता ही होती की आजचं उपोषण सोडताना तुम्ही गेस्ट म्हणून या, कुठल्याही प्रकारचा तुमच्या विरुद्ध रोष किंवा तक्रारी आमच्याकडे नसतील आणि तुम्ही आमच्या विनंतीला मान देऊन इथे आलात. मी परत एकदा रिपीट करतो, कर्जतच्या इतिहासातल्या गेल्या 30 वर्षामध्ये जी इन्फ्रास्ट्रक्चर होतं, म्हणजे आज आपल्याकडे साधारण आम्हाला तुम्हीच दिलेली आकडेवारी 95,000 ग्राहक आहेत, परंतु आजची सिस्टीम ही 50,000 ग्राहकांची आहे. म्हणजे तुम्हाला 50,000 लोकांचा एक्स्ट्रा लोड या सिस्टीमवर आहे आणि या सिस्टीम कधी बदलायची? आणि मग आमच्यासारख्यांना आंदोलन करताना एक प्रश्न उपस्थित झाला, लाईट जाते म्हणजे काय सहज काय होत नाही, त्याला अनेक फॅक्टर जबाबदार आहेत. आणि ते फॅक्टर कुठले आहेत? एक पोल आपल्या शहरातला 30 तारखेला पडला तर 8 तास अंधारात राहतो, म्हणजे पोल पडणं हे सुद्धा जबाबदार आहे. तुमची वायर पडली तुटली ते पण जबाबदार आहे, तुमचे कंडक्टर आहेत, तुमचे इन्कमर आहेत, या सर्व गोष्टी बदलल्या तर काहीतरी होणार आहेत. म्हणून आम्ही या निमित्ताने रंजनजी दातार यांना खरोखर धन्यवाद दिला पाहिजे का कर्जतसाठी पुढच्या 50 वर्षाची ब्लू प्रिंट त्यांनी दिलेली आहे, का ज्या ब्लू प्रिंटवर मी इथल्या सर्व राजकीय पक्ष आणि नेत्यांना आव्हान करतोय का जनतेने तुम्हाला आता हा प्लॅटफॉर्म तयार केलेला आहे, तुम्ही आता काम कसं करायचं हे तुम्ही ठरवा. कारण या बेसिक गोष्टी आहेत त्या पुरवण्याचा अधिकार, या त्या घ्यायचा अधिकार आमचा आहे. आणि या निमित्ताने आता आजचं आंदोलन संपल्यानंतर बरीचशी त्याची चिकित्सा होईल, यश अपयशाची चर्चा होईल, त्याची पर्वा नाही कारण जनतेचं आंदोलन होतं. कारण या याच्यातून जर पहिले यश कुठलं जर असेल तुम्हाला सांगतो, आज कर्जतच्या लोकांना फीडर काय, कंडक्टर काय, या ज्या इलेक्ट्रॉनिक ज्या डिव्हाइस बद्दलची जी माहिती आहे ती सर्वांना माहीत झालेली आहे. म्हणजे हे सर्वात मोठं यश आहे. त्याच्यानंतर सर्वात मोठं दुसरं यश जर काय असेल तर सर्वात कामचुकार जो अधिकारी होता त्याला आपण घालवलं या आंदोलनातून.
आणि एक चांगला अधिकारी आपल्याकडे आता केंद्रे साहेब आलेले आहे, ही सुद्धा या आंदोलनाची देण आहे. म्हाताऱ्यांसारखा प्रश्न गेल्या अनेक वर्ष प्रलंबित होता, या निमित्ताने त्या म्हाताऱ्यांचा प्रश्न सुद्धा मार्गी लागलेला आहे, लक्षात घ्या. कर्जत शहरातला विशेष करून तुम्हाला सांगतो, कर्जतला उठल्यानंतर पहिल्यांदा जर महिलांचा मेसेज कुठला असेल, पाणी का येत नाहीये, त्या संदर्भातला इनकमर फिंडरची जी काय चर्चा आहे त्या संदर्भातला प्रस्ताव आणि त्या संदर्भातले पत्र सुद्धा आपण या आंदोलनातून समोर आणलेले आहेत. अंडरग्राऊंड केबल संदर्भातली जी काय चर्चा सुरू होती त्या संदर्भातले सुद्धा पत्र आणि खुलासे या आंदोलनाच्या निमित्ताने पुढे आलेली आहेत. आपण पाहिलं असेल रहदारीमध्ये जे काही पोल आहेत ते पोल सुद्धा येत्या 8 ते 15 दिवसामध्ये त्यांनी काम चालू केलेलं आहे. या आंदोलन सुरू झाल्यापासून 12 तारखेपासून त्यांनी काम सुरू केलेलं आहे. आज कर्जत शहरात आणि पूर्ण ग्रामीण भागामध्ये हे पोल हटवणं ज्या ज्या काम आहेत त्या कामाची त्यांनी पूर्णपणे काम सुरू केलेलं आहे, तयारी सुद्धा केलेली आहे. तर अशा प्रकारच्या अनेक गोष्टी आहेत. आता तुम्ही कधी पाहिलं नसेल, याच्यापूर्वी तुम्हाला लाईट कधी जाणार आहे, लाईट कधी येणार आहे याचे मेसेज येत नव्हते, परंतु आंदोलनाच्या निमित्ताने महावितरणने अधिकृत ग्रुप तयार केलेले आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो, 8 डिव्हिजनचे ग्रुप तयार केलेले आहेत. इव्हन पत्रकारांसाठी स्वतंत्र ग्रुप तयार केलेला आहे, संघर्ष समितीचा स्वतंत्र ग्रुप तयार केलेला आहे. याच्यासाठी का आपण महावितरण बरोबर कोऑपरेटिव्ह भूमिका ठेवायची आहे, तर महावितरणला जे प्रॉब्लेम येईल त्यांनी आम्हाला मेसेजद्वारे माहिती दिली पाहिजे. इव्हन आमचा जो हक्काची जी सर्व्हिस आहे, तर तुमची लाईट जर 4-5 तास जर जाणार असेल तर आमच्या मेसेजवर तसा मेसेज आला पाहिजे. पूर्वी येत नव्हता, त्याचं प्रॉमिस सुद्धा आपण दिलेलं आहे आणि मला वाटतं हे लवकरच सुरू होईल. आणि याच्यामध्ये अजून एक महत्वाचा भाग, तर तुमच्या वाढीव बिलासंदर्भातल्या किंवा टेक्निकल ज्या तक्रारी होत्या त्या तक्रारी ऑनलाईन करताना आपला रुरल भाग आहे, अनेक नागरिकांना त्याचा नॉलेज नाहीये, म्हणून त्यांनी काय केलेलं आहे, कॅम्प सुरू केलेले आहेत सर्व डिव्हिजनमध्ये. कर्जत शहराचा कॅम्प 21 तारखेला आहे आणि तो कुठे आपल्या कार्यालयामध्ये साहेब, बरोबर ना? 21 तारखेला 11 ते 2च्या दरम्यान ते कॅम्प आहेत आणि हा कॅम्प ह्याच महिन्यात नाहीये, तर प्रत्येक महिन्यामध्ये हा कॅम्प होणार आहे. आणि कर्जत शहरामध्ये पण ग्रामीण भागामध्ये जेवढे 8 डिव्हिजन आहेत त्या 8 डिव्हिजनमध्ये कॅम्प सुरू होणार आहेत. इव्हन आपल्या बरोबर जे पत्र दिलेले आहेत त्या प्रत्येक डिव्हिजनमध्ये त्यांनी आता फोन कुणाला करायचा, रात्री लाईट जर गेली तर वायरमॅन पासून टेक्निशियन पासून त्यांच्या इंजिनियरचे सुद्धा फोन दिलेले आहेत. आपण एक मागणी केलेली का यांचे इंजिनियर डिव्हिजनमध्ये राहत नाहीयेत, परंतु याच्यापुढे त्यांनी हमी दिलेली आहे का त्यांचे इंजिनियर त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये राहणारच आहेत, त्यांचा कायदेशीर परमिशन घेतल्याशिवाय मग ते जाऊ शकत नाहीये. कारण बऱ्याच ठिकाणी तक्रारी अशा होत्या तर यांची इंजिनियर रात्री जर अवेलेबल नसेल आणि रात्री जर लाईट गेली तर आपल्याला अंधारात राहावं लागत होतं. तर अशा प्रकारच्या या आंदोलनातून आपण या तरतुदी केलेल्या आहेत. आणि महत्वाची गोष्ट, आज आपल्याकडे 2 इनकमर होते, अजून आपल्याला 2 इनकमर पाहिजेत, त्याचे प्रस्ताव सुद्धा महावितरणने तातडीने करून घेतलेले आहेत. आता हे महावितरणचा प्रस्ताव तयार करून घेतला म्हणजे प्रश्न संपलेला नाहीये. ही जबाबदारी आता इथल्या सर्व राजकीय पक्षांना आणि त्यांच्या नेत्यांना आवाहन करतोय की आता या जनतेचे प्रश्न, त्या बेसिक गोष्टी या तुम्ही कशा पूर्ण करायच्या या तुम्ही ठरवायचं आहे.
कारण आमच्या ह्या मागण्या आहेत आणि आम्ही पुढे आणलेल्या आहेत. या सर्वांनी त्याचा विचार करून आणि म्हणून आमचा खुलासा होता का या आंदोलनाच्या निमित्ताने आपण या, तुमचं welcome आहे, आम्ही सर्व आरसा समोर ठेवलेला आहे, तुमच्या स्तरावर काय करता येईल. आणि खरंच आपण कौतुक केलं पाहिजे का कर्जतच्या सर्व राजकीय पुढारी या स्टेजवर आले, परंतु कुठल्याही प्रकारचा राजकीय रुबाब न दाखवता आम्ही सुद्धा ग्राहक आहेत, आम्ही सुद्धा कर्जतचे नागरिक आहेत या मानसिकतेने येऊन एक एक तास बसून त्यांनी प्रश्न समजून घेतले, प्रत्येकाने प्रयत्न केला आणि प्रयत्न केल्यानंतर तुम्ही पाहिलं असेल तर या संदर्भातली वरच्या स्तरावर सुद्धा बैठका सुरू होणार आहेत. तर ही चांगल्या प्रकारचा आउटपुट या आंदोलनातून निर्माण झालेला आहे. तर अशा अनेक विविध बाबी ज्या आहेत या आंदोलनातून आपल्या पदरात पाडलेल्या आहेत. एक ऐतिहासिक आंदोलन झालेलं आहे की ज्याच्यामध्ये नागरिकांचा खूप मोठ्या प्रमाणात सहभाग होता. अनेक पक्ष, संस्था, संघटना असतील, सर्व व्यावसायिक संघटना असतील, महिला असतील, या सर्वांनी खूप मोठ्या प्रमाणात या आंदोलनाला पाठिंबा दिला आणि एक चांगल्या प्रकारचा एक यशस्वीरित्या या आंदोलनाची सांगता झालेली आहे. मी या निमित्ताने पुन्हा एकदा माने साहेब असतील, केंद्रे साहेब असतील, कर्जतमधले सर्व राजकीय पक्ष असतील, सर्व राजकीय नेते असतील, मी नाव घेत नाहीये कारण बऱ्याचदा कुठेतरी एखाद्या ठिकाणी झुकतं माप झालं का पुन्हा आरोप प्रत्यारोप होतात, परंतु आम्हाला याच्यामध्ये या प्लॅटफॉर्मला कुठल्याही प्रकारचं राजकारण करायचं नाहीये. आम्हाला आमच्या प्रश्नाशी संबंध आहे आणि तो प्रश्न आम्ही तुम्ही सोडून घ्याल अशा प्रकारची आमची आशा आहे. मी पुन्हा एकदा आणि या सर्वांना जाता जाता सर्वात महत्वाचा भाग सांगतो, या आंदोलन सुरू झाल्यानंतर जर सर्वात महत्वाचं जर काम केलं असेल, या आंदोलन कर्जतच्या खेडेपाड्यात पोहोचवलं असेल, या आंदोलन पूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये पोहोचवलं असेल, महाराष्ट्रात पोहोचवलं असेल, तर लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणजे पत्रकार, तर पत्रकार बांधवांना सुद्धा मी खूप खूप धन्यवाद देतो. मी आज जे आपले माने साहेब आणि केंद्रे साहेब यांना विनंती करतो की आजचे जे उपोषण करते त्यांना आपण ज्यूस पाजून आजचं उपोषणाची सांगता करावी अशी मी त्यांना विनंती करतो. मी महेंद्र भोईर आणि हरीश सोनवणे यांना विनंती करतो की आपण आभाराचा कार्यक्रम या करावा. ज्या ज्या संघटनांनी पाठिंबा दिलाय आणि ज्या ज्या लोकांनी आपल्याला पैशाचा हे दिलेले मदत, त्या संदर्भातला आपण खुलासा करा. बोला ना ते.